नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाले की आपण पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेच्या संदर्भामध्ये माहिती घेत आहोत. यूट्यूबवरती वेगवेगळ्या ठिकाणी सर्च करत आहोत आणि आपल्याला ती माहिती मिळावी, कुठून तरी आपल्याला कधी पैसे मिळणार आहेत याची तारीख मिळावी यासाठी आपण सतत प्रयत्न करत होतो. परंतु होत असं होतं की जी माहिती आपल्याला मिळत होती ती योग्य माहिती नव्हती. बरोबर, आपण ज्या माहितीसाठी प्रयत्न करत होतो ती माहितीच वेगवेगळ्या चॅनलवरती म्हणजे बऱ्या बऱ्या मोठमोठ्या क्रिएटरसुद्धा काय करत होते की आपल्याला चुकीची माहिती देत होते. या तारखेला, अमक्या तारखेला, तमक्या तारखेला असे काहीतरी आश्वासनं देत होते की या तारखेला मिळतील. आणि आमचा शेतकरी बांधव बंधू भगिनी जे आहेत ते या पैशाच्या आशेवरती होते की बाबा आता नाही उद्या तरी आपल्याला चार पैसे मिळतील. पण काय व्हायचं की प्रत्येक वेळेस आपला भ्रमनिरास व्हायचा. आता काही प्रसार माध्यमावरती असंही सांगण्यात आलं की ह्या अठरा तारखेला पी एम किसानचा जो बिहारचा दौरा आहे त्या बिहारच्या दौऱ्यामध्ये कार्यक्रमामध्ये आपल्या पंतप्रधान पी एम किसान योजनेचा जो निधी आहे तो वितरित करणार आहे. म्हणजे जवळजवळ सगळ्याच प्रसारमाध्यमांनी या गोष्टीसाठी कन्फर्मेशन दिलं होतं. पण झालं उलटच. बिहारच्या कार्यक्रमात पण आपला शेतकरी हा निराश झाला, कारण की या कार्यक्रमात सुद्धा कुठल्याही वितरणाची तारीख किंवा काय सांगण्यात आलं नव्हतं. तर मला सरकारला असं विचारायचं आहे की तुम्ही हे जे पैसे पाठवताय की त्यांना भिकारी म्हणून पाठवताय का काय करताय नेमकं, तुमच्या मनात काय चाललंय? शेतकऱ्यांना द्यायचं असेल तर एक प्रॉपर शेड्यूल बनवा ना तुम्ही. त्यांना असं इकडे तिकडे जाऊन शोधाशोध करण्याची गरज पडलीच नाही पाहिजे. तुमची एक ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती तुम्ही अपडेट देत जा ना की या तारखेला भेटू शकतो. काय त्याच्यामध्ये सुधारणा करायची झाली तर एक दोन दिवसामध्ये तुम्ही सुधारणा करू शकता. पण तुम्ही काय करताय की काहीच अपडेट देत नाही किंवा कुठल्याच प्रकारचं शेड्यूल तुमचं नाही आहे. त्याच्यामुळं आमचा शेतकरी बांधव काय झालाय की ह्या वेबसाईटवरती जा, त्या वेबसाईटवरती जा, कारण की त्याची पण चूक नाही, कारण की त्याला पण बाकी ठिकाणी देणं आहे, त्याला शेतीचा खर्च आहे, त्याला जे कर्ज घेतलंय त्याची परतफेड आहे, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये त्याला पैशाची खूप गरज आहे. मग तुम्ही काय करताय की अशा प्रकारचा विलंब लावल्यामुळं त्याला अडचणीत आणताय एक प्रकारे.
मग त्याला सावकारकी बंद केली किंवा हे केलं ते केलं म्हणताय तुम्ही, मग त्याला नाईलाजास्तव एखाद्याकडून उसनापासनं घ्यावं लागतंय किंवा सावकाराकडून कर्ज घ्यावं लागतंय, मग त्याची अशी वाट लागते. मग करायचं काय? तुम्ही एका बाजूने मदतीचा हात देण्याचं कबूल करता आणि दुसऱ्या बाजूने लगेच ते वरबडून घेतात. कारण की शेतकरी काय फुकट मागत नाही. शेतकरी ह्या जगाचा पोशिंदा आहे, ह्या दुनियाचा पोशिंदा आहे. मग त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही एवढं काय ढिसाळ तुमचं कारभार का चाललाय? हा, त्याला एक नियोजन सांगा तुमचं की बाबा ह्या ह्या तारखेला तुमच्या खात्यावरती आमचे पैसे येतील. आमचे म्हणजे शेतकऱ्यांचेच पैसे आहेत ते, पण येतील असं तरी सांगा ना. तुम्ही काहीच बोलायला तयार नाही. तुम्ही नुसतं काहीतरी आश्वासन द्यायचं, बाकीच्याच गोष्टी चढ्या आवाजात बोलायच्या, त्याला काय अर्थ नाही. तुम्ही शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी ही योजना सुरू केली तर त्यांना फायदा मिळू द्या, उगाचच काहीतरी बोलण्यात अर्थ नाही. आणि जो अठरा तारखेचा नियोजित कार्यक्रम होता, बरेचसे शेतकरी आमचे आशेवरती होते की त्या अठरा तारखेला पैसे आमच्या खात्यामध्ये जमा होतील आणि आमचं काहीतरी पुढचा जे नियोजन आहे ते नियोजन आमचं काहीतरी करता येऊ शकतं. पण त्या प्रकारचं कुठल्याच प्रकारचं तुम्ही शेतकऱ्यांना आश्वासन देत नाही किंवा शेतकऱ्यांना शाश्वती देत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा तुमच्यावरचा विश्वास उडायला लागला. आता तुम्हीच ठरवा काय करायचं ते. शेतकऱ्यांना विश्वासात कशा प्रकारे तुम्ही घेता येतील एक सरकार म्हणून, तर तुम्हीच सांगा. तुमच्या वेबसाईटवरती कुठली असेल अपडेट तर देत जावा. एक टोल फ्री नंबर ठेवा की जेणेकरून शेतकऱ्याला काय अडचण आल्यास तो लगेच तुम्हाला फोन करेल की बाबा मला पी एम किसानचा हप्ता भेटला नाही किंवा मला काय अडचण असेल तर मी त्या संदर्भामध्ये त्यांच्याशी बोलून माझं काय अडचण आहे ती सोडवू शकतो. अशा प्रकारचं काहीतरी नियोजन करा ना तुम्ही. हां, तुम्ही त्याला नुसतं वाऱ्यावर सोडलं, दोन हजार दिले की तुम्हाला वाटतं की मी म्हणजे राजा झालो, मी असं दान करतो. अहो, हे पैसे त्यांचेच आहे आणि त्यांनाच तुम्ही दान करताय. काहीतरी वाटलं पाहिजे ना आपल्याला, काहीतरी लाजा वाटू द्या. हां, आपण निवडून येतो कोणामुळं हे लक्षात असू दे. जाऊ द्या, काय बोलण्याचा अर्थ नाही तुम्हाला. ठीक आहे, धन्यवाद.